नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आता तुम्ही म्हणाल की सर हे मधातच तुम्ही काय लावलं ए एस ओ सहाय्यक कक्ष अधिकारी. तर मित्रांनो ही मधातच नाही आहे. तुम्हाला माहिती असेल दोन हजार पंचवीसची राज्यसेवेची जाहिरात येऊन गेलेली आहे. त्यानंतर येणारी पुढची जी जाहिरात आहे ती आहे सहाय्यक कक्ष अधिकारी, ज्यालाच आपण शॉर्टकटमध्ये म्हणतो ए एस ओ म्हणजे Assistant Section Officer. तर या संपूर्ण पदाची माहिती तुम्हाला माहिती आहे का? ओके, माहिती आहे तर काही हरकत नाही, परंतु जे मुलं नवीन आहेत, जे मुलं फ्रेशर्स, त्यांना माहिती नसेल या पदाबद्दल तर संपूर्ण इत्थंभूत माहिती मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी या लेक्चरला यायचं आहे. जबरदस्त असं लेक्चर होणार आहे, खूप महत्त्वाचं असं लेक्चर आहे. एक मोजून तुमचे दहा मिनटं मी घेईल. या दहा मिनटामध्ये सर्व गोष्टी मी तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून समजावून सांगेल. आणि सांगायला एक आवडेल की Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती आम्ही आजपासून रोज पावणे दहा दहा वाजता ही लेक्चर सिरीज रोज लाईव्ह करणार आहोत. म्हणजे तुम्हाला एम पी एस सीच्या पोस्ट असतील, तसेच कृषीसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, या सर्व गोष्टींबद्दल, पोलीस भरती असेल, सर्व गोष्टी आम्ही लाईव्ह उद्यापासून सांगणार आहोत. त्यामुळे सर्वांनी फटाफट फास्ट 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 इथं यायचं आहे आणि जबरदस्त लेक्चर होणार आहे. या जबरदस्त पाच दहा मिनिटामध्ये ही मजा तुम्ही घ्यायची आहे, हा एन्जॉय तुम्ही करायचा आहे. तुम्हाला माहीत असेल ए एस ओ म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी, ज्याला या पदाबद्दल आपण संपूर्ण माहिती या लेक्चर सिरीजमध्ये बघणार आहे. आता मला एक सांगा, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हटलं म्हणजे ए एस ओ हे पद आहे. हे पद कसं आहे रे? तर हे पद महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयातील विविध प्रशासकीय विभागाच्या अखत्यारीत येते, तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीत येते. या पदावर नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला एम पी एस सीची कंबाईन गट ब गट क ही परीक्षा द्यावी लागते. गट क द्यावीच लागत नाही, गट ब द्यावी लागते. गट क साठी क्लर्क ही परीक्षा तुम्हाला द्यावी लागते. आधी दोन्ही परीक्षा एकत्र होत्या, आता परीक्षा वेगवेगळ्या झालेल्या आहेत, Cut off वेगवेगळ्या लागत आहेत. आता यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय? तर यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवीस समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता, म्हणजे कोणतीही डिग्री चालेल. आता इथं काही जण असतात की सर आम्ही Y C M O U म्हणजे यशवंतराव चव्हाण महाविद्यापीठ, महाराष्ट्राचं जे महाविद्यापीठ, त्यातून आम्ही डिग्री केली चालेल का? यस चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर वयाची मर्यादा काय पाहिजे? अमागास, ओके, अमागास जर तुम्ही असाल म्हणजे ओपन तुम्ही असाल तर अठरा ते अडतीस वर्ष पाहिजे. मागासवर्गीय असाल म्हणजे ओ बी सी असाल, एस सी असाल, एस टी असाल, एन टी असाल, ज्या काही प्रवर्ग असतील ते, किंवा अनाथ, ई डब्ल्यू एस, खेळाडू, माजी सैनिक असाल तर अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष. त्यानंतर दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल तर अठरा ते पंचेचाळीस वर्ष. पदवीधर अंशकालीन असाल म्हणजे जर तुम्ही पार्ट टाईम तिथे काम केलं असेल तर अठरा ते पंचावन्न वर्ष एवढी वयाची मर्यादा तुम्हाला तिथं आहे. मित्रांनो एवढी महत्त्वाची माहिती सांगतोय, त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. त्यानंतर Vijaypath Prabodhini या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला आधी सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, चला पुढचा परीक्षा पद्धत काय असते? दोनच परीक्षा होतात, याच्यामध्ये कुठलाही इंटरव्ह्यू होत नाही.
कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू इथं नसतो. त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. परीक्षा पद्धत फक्त दोन आहेत, पूर्वपरीक्षा, मुख्य, ज्याला आपण प्रिलिम्स म्हणतो आणि मेन्स म्हणतो, राईट. त्यानंतर पूर्वपरीक्षेमध्ये काय काय असते बघा. महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब अराजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा असं याचं नाव आहे. हा जो पेपर असतो सामान्य क्षमता चाचणी, याच्यामध्ये शंभर प्रश्न असतात, शंभर गुण असतात, पदवीचा दर्जा असतो. प्रश्न हा मराठीमध्ये सुद्धा असतो, इंग्रजीमध्ये सुद्धा असतो. एका तासाचा हा पेपर असतो. वास्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रकारचा हा पेपर असतो, राईट. त्यानंतर अभ्यासक्रम काय काय एकदम शॉर्टकटमध्ये सांगतो. अभ्यासक्रम सर्वांना माहिती आहे, नसेल तर याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका. चालू घडामोडी आहे रे भो, नागरिकशास्त्र आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था आहे, सामान्य विज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित. हे कशाला आहे? हे, हे आहे तुमचं प्रिलिम्सला. प्रिलिम्सला तुमचे शंभर प्रश्न असणार आहे, शंभर मार्काला, लक्षात घ्या. त्यानंतर मुख्य परीक्षेला काय असते, तर मुख्य परीक्षेला दोन विषय असतात, पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक दोन. पेपर क्रमांक एकमध्ये मराठी पन्नास प्रश्न शंभर मार्काला, इंग्रजी पन्नास प्रश्न शंभर मार्काला, बारावीचा दर्जा मराठीचा, इंग्लिशचा पदवीचा दर्जा, वेळ दोघांनाही एक तास, ओके. दोनशे गुण, शंभर प्रश्न, एक तास. दुसरा पेपर आहे सामान्य अध्ययन व बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण जी जी एस म्हणू शकतो किंवा सी सॅट म्हणू शकतो. शंभर प्रश्न, दोनशे गुण, म्हणजे चारशे गुणांची तुमची मेन्स ही परीक्षा असते. पेपर क्रमांक एक दोनशे, पेपर क्रमांक दोन दोनशे, असे टोटल चारशे. दोन्हीही परीक्षा तुमच्या ऑब्जेक्टिव्ह आहेत. आता तुम्ही म्हणाल की sir M P S C तर डिस्क्रिप्टिव्ह झाली, बाळा राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली, गट ब ही परीक्षा अजूनही ऑब्जेक्टिव्ह प्रकारची आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाची माहिती सांगतोय, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी लेक्चरला लाईक करत चला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत लेक्चरची लिंक शेअर करा. याच्यामध्ये तुम्हाला Cut off वगैरे सर्व मिळणार आहे. बघा मराठीचा अभ्यासक्रम काय आहे हा बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, पूर्ण वाचून दाखवत नाही. इंग्लिशचा अभ्यासक्रम काय बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर मुख्य परीक्षेचा पेपर क्रमांक दोनचा अभ्यासक्रम काय आहे, सामान्य बुद्धिमापन व आकलन, म्हणजे तुमचा विद्यार्थी किंवा एम पी एस सीचा विद्यार्थी किती लवकर आकलन द्यायची क्षमता आहे, चालू घडामोडी आहे, अंकगणित व संख्याकीय आहे, माहितीचा अधिकार दोन हजार पाच आहे ए एस एला. त्यानंतर भारतीय संघ राज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ इत्यादी. आधुनिक भारताचा म्हणजे विशेषतः महाराष्ट्राचा इतिहाससुद्धा तुम्हाला मेन्सला ए एस ओचा आहे. अभ्यासक्रम मुख्य परीक्षेचा जो पेपर क्रमांक दोन आहे त्यास त्याचा बघतोय आपण. सातव्या क्रमांकाचा पार्ट आहे भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, पर्यावरण, सामान्य विज्ञान, त्यानंतर अर्थव्यवस्था, इथं भारतीय अर्थव्यवस्था, ही एवढे पॉईंट तुम्हाला मेन्समध्ये कव्हर करायचे आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की सर आम्हाला तर यावर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या कंबाईंड गट बची ए एस ओची तयारी करायची आहे. बरं, मग त्याआधी तुम्हाला Cut off माहिती असणे गरजेचं आहे. बघा ए एस ओच्या पूर्वपरीक्षेला दोन हजार बावीसला सदुसष्ट जागा होत्या आणि हा Cut off मी तुम्हाला प्रिलिम्सचा सांगतोय. ओपनचा बघा चौपन्न मार्क गेला होता, फिमेलचा कमी होता. हे सर्व इथं Cut off दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथं दिव्यांगाचा Cut off म्हणजे अपंगाचा Cut off हा फक्त त्रेचाळीस, स्पोर्ट्सचा Cut off हा फक्त चौतीस मार्क, असे इथं Cut off आहे. त्यामुळे जे समांतर आरक्षणवाले मुलं आहेत त्यांनी शंभर टक्के इथं Cut off बघून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये आहोत. दोन हजार एकवीसला शंभर जागा होत्या, Cut off हा एका मार्काने कमी झाला, त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर ओपनचा आहे, फिमेलचा एकोणपन्नासचा आहे. इथं ऑर्फन म्हणजे अनाथचा एक्केचाळीस आहे, दिव्यांगाचा बघा फक्त दहा मार्क आहे, स्पोर्ट्सचा कॅन्डिडेट असेल तर फक्त सदोतीस मार्क आहे. हे समांतर आरक्षणचे Cut off यासाठी सांगतोय की तुम्ही या आरक्षणमधून असाल तर हे Cut off तुम्ही नक्कीच बघून घ्या, हे Cut off तुम्ही बघायलाच पाहिजे, कारण तुम्ही या कॅटेगरीतून असाल, हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असतील तर हे Cut off बघा. परत इथं दोन हजार बावीसला बेचाळीस प्लस सात अशा एकोणपन्नास जागा होत्या, बासष्टचा Cut off गेला होता, Cut off वाढला आहे. फिमेलचा Cut off चार मार्कांनी कमी अठ्ठावन्न, दिव्यांगाचा Cut off इथं सदोतीस मार्क आहे. त्यानंतर तुमचे स्पोर्टचा Cut off एक्कावन्न मार्क आहे. बघा इथं Cut off बघून घ्या. आता महत्त्वाचं आहे की ॲनालिसिस आपण करूयात. दोन हजार वीस एकवीस बावीसचे आपण Cut off बघितले, याचं ॲनालिसिस करूयात. बघा दोन हजार वीसला सदुसष्ट जागा होत्या, चोपन्नचा Cut off होता चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर. मी हे ओपनचे Cut off घेतलेले आहे मुद्दामून. दोन हजार एकवीसला जागा वाढल्या म्हणून Cut off एका मार्काने कमी झाला आहे. परत दोन हजार बावीसला सर्वात जास्त तीन वर्षामधील कमी जागा आहेत म्हणजे एकोणपन्नास जागा आहे आणि Cut off ट्रिमेंडस हाय गेला आहे, बासष्ट पॉईंट पंच्याहत्तर गेला आहे. याच्यावरून तुम्हाला ॲनालिसिस करता येईल की जागा ह्या शंभरच्या वर असल्या, जागा ह्या शंभर प्लस असल्या तर तुम्ही नाही म्हटलं तरी एक पंचावन्न ते साठ मार्कांचं टार्गेट तुमचं प्रिलिमचं असायला पाहिजे सध्याच्या घडीला. ठीक आहे, हे Cut off मी इथे तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. त्यामुळे जाता जाता सर्वांना धन्यवाद देतोय, कारण तुम्ही इथे लाईव्ह होते. परंतु जाता जाता एक विनंती आहे, व्हिडिओ मित्रांनो आमचा आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कारण आम्ही एवढी मेहनत करतो, पी पी टी बनवतो, त्यासाठी तरी लाईक तुम्ही दिलं पाहिजे. त्यानंतर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. ही मेहनत तुम्हाला दिसेल, एवढ्या चांगल्या पी पी टी आम्ही बनवतो, त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा एकदा उद्या रात्री दहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.